आज आपण पाहणार आहोत डाळ पालक कशी बनवायची, अगदी झटपट कमी साहित्यामध्ये. आणि कधीतरी असं असतं आपल्याकडे की भाजी फार आपण एकदा दोनदा झालेली असते आणि थोडीशीच भाजी शिल्लक असते. तर अशा वेळी काय करायचं, तर झटपट अशी ही डाळ पालक बनवून तयार होते आणि कमी इन्ग्रेडियंट्समध्ये बनते आणि चवीला देखील उत्तम छान लागते. तर इथे मी एक छोटं फुलपात्र डाळ घेतलेली आहे. एवढी डाळ मला 4 माणसांना पुरेशी आहे, कारण ही डाळ जेव्हा शिजते तेव्हा भरपूर प्रमाणात हे म्हणजे 1 वाटी एवढं प्रमाण होतं या डाळीचं. तर ही डाळ मी छान स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता जी पालकाची अर्धी जुडी असते तर ती मी स्वच्छ धुवून कट करून ह्याच्यामध्ये घेतलेली आहे. अर्धी वाटी शेंगदाणे, छोटी अर्धी वाटी, एक बारीक चिरलेला टोमॅटो, अर्धा चमचा हळद आणि फक्त डाळ शिजायला थोडंसं पाणी घालायचं आहे, कारण ऑलरेडी पालकाला पण पाणी सुटतं आणि आपण टोमॅटो घातले तर त्याला देखील पाणी सुटतं. तर मी इथे 1 ग्लास पाणी घातलेलं आहे, त्याच्या 2 ते 3 शिट्ट्या छान करून घेतल्यात. तर तुम्ही ते पाहू शकता व्यवस्थित आपलं डाळ शिजून झालेली आहे. डाळ पण आता मी व्यवस्थित एकजीव मिक्स करून घेणार आहे, पण फेटताना अगदीच जास्त मी घट्ट अशी पातळ फेटून नाही घेणार आहे, ते थोडेसे डाळ जाडसरच हे करणार आहे, फिरवणार आहे. अगदी तुम्हाला जास्त म्हणजे खूप अशी एकदम पेस्टवाली डाळ पाहिजे असेल तर तुम्ही देखील जास्त फेटली तरी काही हरकत नाही, पण याची एक टेस्ट छान येते म्हणून थोडीशी जाडसर अशा प्रमाणातच मी ही डाळ फेटणार आहे, जेणेकरून हे सर्व जिन्नस एकजीव व्हावेत म्हणून फक्त हे मी फेटून घेतली. आता इथे कढई मी गरम होण्यासाठी ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल घालून घेऊयात. आता याच्यामध्ये आपण 1 चमचा जिरे घालूयात. जिरे छान फुलले की आता आबडधोबड लसूण कुटलेला आहे. अगदी मी फाईन पेस्ट करून घेतलेली नाही आहे. लसूण म्हणजे मी खलबत्त्यामध्ये बारीक करून घेतला आहे. 2 लाल मिरची घातलेली आहे मी याच्यामध्ये आणि थोडंसं हिरव्या मिरच्या मी बारीक करून घेतलेल्या आहेत. आता हे तेलामध्ये छान परतून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या लसणाचा रंग जोपर्यंत चेंज होत नाही आहे तोपर्यंत आपल्याला हे छान परतवून घ्यायचं आहे. तुम्ही ते पाहू शकता, हलकासा रंग चेंज झालेला आहे, याचा ब्राऊन रंग आलेला आहे. आता याच्यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा घालूयात. कांदा मी हा उभा चिरून घेतला आहे, तुम्ही हवं तर घाला किंवा तुम्ही कांदा स्किप केला तरी चालेल, पण कांद्याने एक वेगळी टेस्ट येते, छान टेस्ट येते म्हणून मी कांदा घातलेला आहे.
कांदा छान परतवून घ्यायचा आहे आपल्याला. तर तुम्ही ते पाहू शकता सर्व जिन्नस आपले छान परतून झालेले आहेत. 1 चमचा धनेपूड, थोडीशी कस्तुरी मेथी, 1 चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद. आता हे सर्व मसाले आपल्याला एकजीव करून घ्यायचे आहेत. आपण जे डाळ पालक शिजवून घेतलं होतं तर ते याच्यामध्ये घालूयात आणि मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही हवं तर ह्याला अजून वरतून लसणाची फोडणी देऊ शकता, पण नाही दिली तरी ह्याची टेस्ट अगदी उत्तम आणि छान येते. तुम्हाला याची कन्सिस्टन्सी जशी हवी आहे त्या प्रमाणात तुम्ही याच्यामध्ये पाणी घाला. तर मला अगदी एवढीशी म्हणजे फार हवी होती, म्हणजे अगदीच घट्ट नाही किंवा अगदीच पातळ नाही. तर याच्यामध्ये मी फक्त अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे. व एक 5 मिनटं मी उकळी आणून घेणार आहे. तुम्ही ही जेव्हा आपण भाजी टाकतो तेव्हा थोडंसं बेसन पीठ ॲड केलं तरी चालतं, पण मी त्याची रेसिपी देखील एक दिवशी दाखवेल. थोडीशी कोथिंबीर घालूयात व एक उकळी आणून घेऊयात. तर तुम्ही ते पाहू शकता चवीला खायला उत्तम लागते ही डाळ पालक. कधीतरी काहीतरी चेंज म्हणून देखील तुम्ही ही भाजी करू शकता. तर अशाच नवनवीन व चमचमीत रेसिपीसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा, आनंदी राहा.